हॅलो नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात मस्त असे तिखट सांडगे कसे बनवायचे. खरं तर ही रेसिपी आधीच शूट झाली होती, पण काही टेक्निकल गोष्टींमुळे अपलोड करता येत नव्हती. सो तुम्हाला जरी असं वाटत असेल तरी पावसाळा आता लवकरच येईल, तरीसुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी असे सांडगे नक्कीच बनवू शकता. आणि जसा पावसाळा येतो तसं आपल्याला ओढ लागते ती या सांडग्यांच्या आमटीची किंवा भाजीची. चला तर बघूया हे कसे बनवलेले आहेत. काय आहे?
कळणा.
कळणा किंवा डाळगा म्हणायचं आहे.
डाळगा. हं.
कशाच्या डाळीचा आहे हा?
तुरीच्या.
किती किलो आहे?
एक किलो.
एक किलो. आणि ह्याच्यात बरोबर
अर्धा किलो, अर्धा किलो वाटाणा डाळ.
ही वाटाण्याची डाळ किती?
हं.
अर्धा किलो.
हं.
डाळ बघा एकदम तेलकट असते वाटाण्याची, एकदम बारीक. आणि हे तुरीच्या डाळीचं बारीक बारीक कण असतात, त्याला डाळगा किंवा कळणा म्हणतात.
थोडीशी उडीद डाळ.
एवढीशी काय एक मूठ
हं. पाव किलो मूग डाळ.
पाव किलो मुगाची डाळ घालायची.
हं.
आणि अजून कुठल्या डाळी घालायच्या का नाही?
झालं. मसूर थोडीशी,
थोडीशी घालायची,
एकदम थोडी, कमी.
एकदम थोडी, दोन चमचे. डाळी आपण काय करायच्या, उन्हात ठेवायच्या,
मिक्स करून वाळवायच्या.
मिक्स करून वाळवायच्या. आणि आता हे सगळं आम्ही उन्हात ठेवणार आहे. त्याच्या आधी एकदा पुसून घेणार आहे ओल्या कापडानं आणि मग हे उन्हात ठेवणार आहे. तर ही डाळ जवळजवळ दोन किलो इतकी होते. आणि आता आपण दोन किलोचे सांडग्याचं प्रमाण बघणार आहे. आणि आता हे आपण मस्त पुसून छान उन्हात घालायचं किंवा धुवून उन्हात घातलं तरी चालतं. टाकू. आजकाल डाळीमध्ये केमिकल जास्त असतं, त्यामुळे आपण अशी डाळ धुवूनच घ्यायची वापरायला. तर डाळ स्वच्छ धुवून मग उन्हामध्ये वाळवलेली आहे. व्यवस्थित वाळल्यानंतर आता आपण ही सगळी डाळ दळून आणायची आहे. तर तुम्ही बघू शकता डाळ खूप छान. पण इथं घातलेलं आहे मीठ, चवीप्रमाणे घातलेलं आहे आधी, आणि ही जिरे पावडर घातलेली आहे एक चमचा. आणि हे सगळं दळलेलं पूर्ण पीठ इथं आपण घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं हे मी आले लसूण पेस्ट केलेली आहे. तर याच्यामध्ये शंभर ग्राम लसूण आणि पन्नास ग्राम आलं अशी मिळून मस्त अशी पेस्ट केलेली आहे, अगदी ताजी ताजी पेस्ट. हे आहे लाल तिखट, ठेव थोडी. आणि हे आले लसूण पेस्ट. आता हे सगळं आपण थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
तर सांडग्याचं पीठ हे दळताना थोडंसं जाडसर दळून घ्यायचं. आणि आता इथं मम्मी पीठ मळत आहे. तर मळायच्या आधी मीठ, हळद आणि लाल तिखट चवीप्रमाणे घातलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचं. मळताना खूप मऊ किंवा खूप सैल असं मळायचं नाही, तर थोडंसं घट्टच पीठ मळून घ्यायचं. त्याच्यामुळे सांडगे लवकर वाळतात आणि वर्षभर छान टिकतात. जर तुम्ही पाणी जास्त घातलं तर सांडगे वाळायला वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळे होतं काय की ते नंतर जास्त दिवस टिकत नाहीत. आता इथे तुम्ही पाहू शकता पीठ आपलं मळून तयार आहे आणि पीठ मळून अगदी दहा मिनटं तुम्ही त्याला रेस्ट ठेवू शकता रेस्टिंगसाठी. आणि आपण सांडगे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथं मामी सांडगे बनवण्यासाठी आलेले आहेत. तर सुरुवातीला असं काहीतरी त्या बनवतात, दरवर्षी बनवतात, का बनवतात माहीत नाही, पण हे अशा पाच पाच असे लंब करून त्याची पूजा केली जाते आणि मगच सांडगे बनवले जातात.
चिकटते ती पाण्याचा हात लावायचं बाहेर.
हे काय मामी करायचं?
काय करायचं असते मुहूर्तान सांडग्याला.
हे म्हणजे हे काय म्हणजे काय हे?
आता लग्नाचं हेच करतेच काय, पण मग आम्ही आता करतो असते काय मुहूर्त चांगलं घे मुहूर्त
हा होय. मुहूर्त म्हणून व्हय, उन्हाळी कामांचा मुहूर्त.
पहिले आता काय, पहिले साधं जरी सांडगं घालायचं गल्लीतली सगळी माणसं बोलीत नव्हती, लग्नाचं सोडत.
होय होय होय. तर काय सोड. हं. आणि आता पीठ अगदी थोडासा छोटासा गोळा घेऊन अशा पद्धतीने त्याचे सांडगे तोडून घ्यायचे आहेत. आम्ही खूप छोटे छोटे सांडगे बनवतो कारण पुन्हा मग ते चेचावे लागत नाहीत आणि तेलामध्ये लगेच भाजतात आणि मग एकदम टेस्टी आणि झणझणीत असा रस्सा होतो. तर ही sandgyachi bhaji मला फार आवडते. तुमची आवडती भाजी कोणती ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इतके सारे सांडगे आम्ही बनवून तयार केलेले आहेत. रात्रीचे केले होते त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या उन्हामध्ये ठेवले की एका दिवसात माझे सांडगे वाळून करकरीत झाले आणि वर्षभर खाण्यासाठी तयार आहेत आपले तिखट सांडगे.